26 एप्रिल रोजी लोकसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यातील मतदान घेण्यात आलं. महाराष्ट्रातल्या 8 लोकसभा मतदारसंघात जनमताचा कौल घेण्यात आला. बुलढाणा, अकोला, amravati, Wardha, Yavatmal, Washim, Hingoli, Nanded, Parbhani या 8 लोकसभा मतदारसंघात ही निवडणूक घेण्यात आली. पैकी amravati Lok Sabha मतदारसंघात एकूण 63.67% मतदान झालं आहे, तर amravati विधानसभा मतदारसंघात 57.51% मतदान झालं आहे. 26 एप्रिल रोजी लोकसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यातील मतदान घेण्यात आलं. amravati Lok Sabha मतदारसंघात एकूण 63.67% मतदान झालं आहे, तर amravati विधानसभा मतदारसंघात 57.51% मतदान झालं आहे. महाराष्ट्रातल्या 8 लोकसभा मतदारसंघात जनमताचा कौल घेण्यात आला. बुलढाणा, अकोला, amravati, Wardha, Yavatmal, Washim, Hingoli, Nanded, Parbhani या 8 लोकसभा मतदारसंघात ही निवडणूक घेण्यात आली. amravati Lok Sabha मतदारसंघात एकूण 63.67% मतदान झालं आहे, तर 38 amravati विधानसभा मतदारसंघात 57.51% मतदान झालं आहे. 37 बडनेरा विधानसभा मतदारसंघात 55.78%, 39 तिवसा विधानसभा मतदारसंघ 64.14%, 40 दर्यापूर 66.88%, 41 मेळघाट 71.55%, तर 42 अचलपूर विधानसभा मतदारसंघाची टक्केवारी 68.84 इतकी आहे. सर्वाधिक मतदानाची टक्केवारी मेळघाटातील आहे, तर सर्वात कमी मतदानाची टक्केवारी बडनेराची आहे. लोकशाहीचा उत्सव असलेल्या निवडणुकीत मतदान करताना amravati Lok Sabha मतदारसंघात मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. मतदारसंघात उत्सवात मतदार राजाने सक्रिय सहभाग घेत मतदान केलं. मतदानाला ग्रामीण भागात भरभरून प्रतिसाद मिळाला, तर शहरी भागातही मतदारांनी घराबाहेर पडून मतदानासाठी रांगा लावल्या. मतदार राजाने मागील लोकसभा निवडणुकीपेक्षा मतदान जास्त प्रमाणात करून प्रशासनाने केलेल्या प्रयत्नांना सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळे मतदानाच्या टक्केवारीमध्ये वाढ झाली. दिलेल्या या प्रतिसादामुळे जिल्ह्यात उत्साहात मतदान पार पडलं. सर्वत्र शांततेत मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली.